बोगस मतदान आणि मतदार याद्यांमधला घोळ या मुद्द्यावरून मनसे अध्यक्ष Raj Thackeray चांगलेच आक्रमक झाले. महाराष्ट्रातील मतदार यादीत तब्बल 96 लाख खोटे मतदार घुसवल्याचा मोठा दावा Raj Thackeray ंनी केला. याला आता शिंदेंच्या शिवसेनेनं प्रत्युत्तर दिलं. 96 लाख खोटे मतदार आहेत तर याचे पुरावे द्या, निवडणूक आयोग कारवाई करेल असं शंभूराज देसाईंनी म्हटलं. तसंच राऊत यांनी खासदारकीचा राजीनामा देऊन भांडूपच्या वॉर्डातून पालिका निवडणूक लढवून निवडून येऊन दाखवावं असं आव्हानही देसाईंनी दिलं.
विधानसभेला तर होतेच भरलेले, त्याच्यानंतर जवळपास 96 लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादीत भरलेत. मुंबईमध्ये असेच 8-8.5 लाख, 10 लाख, ठाण्यामध्ये असेच 8-8.5 लाख, पुण्यामध्ये भरलेत, नाशिकमध्ये भरले, प्रत्येक शहरांमध्ये, प्रत्येक गावागावामध्ये भरलेले आहेत.
96 लाख खोटे मतदार महाराष्ट्रामध्ये समावेश केले तर बघा, त्याला काहीतरी एव्हिडन्स दिला पाहिजे. चुकीचं असेल तर निवडणूक आयोग कारवाई करेल, नसेल चुकीचं तर नाही करणार. संजय राऊतांना म्हणा, तू खासदारकीचा राजीनामा दे आणि भांडूपच्या महानगरपालिकेच्या वार्डातनं नगरपालिकेला निवडून येऊन दाखव आणि मग आमच्या ठिकऱ्या होणार का काय त्याचा विचार कर.